दिवाळी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. त्याच अनुषंगाने Aurangabad च्या बाजारपेठा सजलेल्या आहे. पहा या संदर्भातले विशेष रिपोर्ट. दिवाळी सण अवघ्या काही दिवसावर आलेला आहे. त्यामध्ये Aurangabad च्या बाजारपेठा कशा सजलेल्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. आपण आज सिद्धार्थ चौकातल्या एका दुकानात आहे. त्या दुकानामध्ये आकर्षक आका आकाशकंदील आपल्याला दिसत आहे. तर कोणत्या कोणत्या आकाशकंदील आलेले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर आपण बघूया कोणत्या कशा प्रकारच्या आकाशकंदील आज बाजारात आलेले आहेत. आपल्यासोबत दुकानदार आहेत, त्यांना विचारूया आपण कशा प्रकारचे या सध्या घडीला आकाशकंदील आलेले आहेत. काय सांगसाल आपल्या या वर्षीच्या दिवाळीसाठी कशा प्रकारचे आकाशकंदील, नवीन आकाशकंदील आलेले आहेत?
आपण दरवेळेस नवीन नवीन आणत असतो. आता यावेळेस जो आहे हा एक मोदक नवीन आलेला आहे बघा, मोदक नवीन आलेला आहे.
हम्म. हम्म.
दुसरा हे लोटस आलेला आहे, त्यामध्ये लोटस डक म्हणून नवीन आलेला आहे.
हम्म.
दुसरा युएफए आहे, एक हंडी आलेली आहे नवीन, ज्याला आपण टमाटो म्हणतो.
हम्म. अच्छा अच्छा
यामध्ये मोठा पण येतो भरपूर, तो पण आहे आपल्याकडे.
अच्छा
आणि यावेळेस आपण जे चायना आयटम कमी ठेवलेले आहेत आणि इंडियन आयटम जास्त ठेवलेले, जसं लाईटिंग वगैरे.
अच्छा
आकाशकंदीलमध्ये पण आपण इंडियनच ठेवलेले आहे, चायना एकही नाही ठेवलेले आहे.
अच्छा
जवळपास भरपूर इंडियनच आहे आपल्याकडे ते.
अच्छा अच्छा.
आणि नवीन जो आलेला आहे हा डक लोटस, तो एक नवीन आयटम आहे त्यामध्ये.
हम्म. हम्म. दिवाळी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. त्याच अनुषंगाने Aurangabad च्या बाजारपेठा सजलेल्या आहेत. त्यामध्ये आकाशकंदील, लॉट्स फायर बॉल, मोदक यासारख्या आकाशकंदील आणि बाजारपेठ सजली आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील तसेच भारतीय I you lighting, पंथी लाइटिंग बाजारात आल्या आहेत. विशेष म्हणजे दुकानदारांनी चीनी वस्तू सोडून भारतीय वस्तू बाजारात विकण्यासाठी आणल्या आहेत. यामुळे भारतीय ग्राहकांसाठी या वस्तू आकर्षक ठरणार आहेत का हे पाहण्यासारखे आहे.